कशा आहात तुम्ही? चांगले असालच. आता क्षणाची दहावी बारावीच्या निकालासंदर्भात मोठी बातमी येत आहे. शरद गोसावी यांनी दहावी बारावी बोर्डाच्या निकालाच्या तारखाबद्दल माहिती दिली आहे. तारखेला लागणार निकाल. 17 तारखेला बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी TV9 मराठीवरती लाईव्ह आले. दहावी बारावीच्या निकालाबद्दल माहिती सांगितली. त्यांनी सांगितलं की बारावीचा निकाल ह्या आठवड्यात तर दहावीचा निकाल शेवटच्या म्हणजे चौथ्या आठवड्यात लागणार असल्याची माहिती दिली. आता पाहू बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी काय म्हणाले ते पहा.
बारावीचा निकाल ह्या येणाऱ्या आठवड्यात लागेल. तो किती तारखेला लागेल हे आम्ही निश्चित सांगू शकत नाही. आणि त्याच्या चौथ्या आठवड्यामध्ये, मेच्या चौथ्या आठवड्यामध्ये दहावीचा निकाल निश्चितपणे लागेल.
आणि इथे पाहू शकतात की दहावी बारावी बोर्ड परीक्षेची महा SSC result ही वेबसाईट अपडेट झाली आहे. इथे पहिले इनेबल रिझल्ट असं लिहिलं होतं, आता तिथे SSC result and HSC result असे दिसत आहे. या सर्व संकेतावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की दहावी बारावीचा निकाल लवकरच लागणार. या आठवड्यातच बारावीचा निकाल, मेच्या शेवटल्या आठवड्यात दहावीचा निकाल जाहीर होणार यात शंका नाही. आपल्या चॅनलविषयी खूप महत्त्वाची बातमी येत आहे. तुमच्या सूत्रसंचालक चे लाडके Dhayade सरांचा 19 मे रोजी आज वाढदिवस आणि हा वाढदिवस पूर्ण भगवंत भक्तिलीनमध्ये साजरा केला आणि म्हणून अर्जंटमध्ये हा व्हिडिओ शूट केला आहे. आपल्या चॅनलची उन्नती भगवंताची देण आहे आणि म्हणून त्यांचे आभारासह भगवतस्तुती. आपल्या चॅनलचा पहिला ऑफिशियल म्युझिक सॉन्ग व्हिडिओ हा असणार आहे की जो लवकरच येणार आहे. त्याची तारीख पोस्टच्या माध्यमातून कळवली जाईल. तयार राहा. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या पुढील कार्यक्रमाची अधिसूचना. दहावी बारावीनंतर पुढे काय येत आहे नवीन मालिका फक्त आपल्या Dhayade Sirवर. ह्या व्हिडिओमध्ये आपण दहावी बारावीच्या निकालासंदर्भातील सर्वात मोठी अपडेट कव्हर केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी खास अँड स्क्रीन्स.